पुढची बातमी आहे Nashik मधून. कांद्याच्या बाजारभावामध्ये गेल्या आठवड्याच्या तुलनेत 1000 रुपयांची मोठी घसरण झाली आहे. कांद्याचे सरासरी बाजारभाव 1300 रुपयांपर्यंत कोसळलेले आहेत. त्यामुळे आता महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक संघटना आक्रमक झाली आहे. लासलगाव बाजार समितीमधील कांद्याचे लिलाव बंद पाडलेत. कांद्यावरील 20% निर्यात शुल्क तत्काळ रद्द करा, कांदा निर्यातीला प्रोत्साहन द्या अशी मागणी केली जाते. मागण्यांसाठी कांदा उत्पादक शेतकरी आणि संघटनेची जोरदार घोषणाबाजी पाहायला मिळाली. दरम्यान या मागण्या तत्काळ मान्य न झाल्यास संपूर्ण राज्यात रास्ता रोको, रेल रोको आंदोलन करण्याचा इशारा यावेळी दिला गेला आहे.
खऱ्या अर्थानं जर विचार केला तर केंद्र सरकारने 20% जे निर्यात शुल्क लावलं आहे हे एकदम जुलमी आहे. आज जर विचार केला तर आज कांद्याचं जर इथं आवक बघितली तर लासलगाव कांदा मार्केटमध्ये हजारोच्या संख्येनं आज वाहनं आलेले आहेत. लासलगाव कांदा मार्केट हे 100% पूर्ण भरलेलं आहे आणि असं असताना आज कांद्याचे दर जर बघितले आपण तर 1200 ते 1500 दरम्यान सरासरी कांद्याचे बाजारभाव मिळत आहे. याच्यामध्ये आम्हा शेतकऱ्यांना एक कवडीचाही फायदा होत नाही. आम्हाला जर काहीतरी थोड्याफार प्रमाणात फायदा, कमीत कमी 3 ते 4 हजार रुपये दर आम्हाला मिळाला पाहिजे. असं असताना केंद्र सरकारने जे 20% निर्यात शुल्क लावलं आहे ते तात्काळ रद्द करावं. ते जर रद्द केलं नाही तर आम्ही मोठ्या स्वरूपामध्ये आंदोलनं करू.
केंद्र सरकारने कांद्यावरील 20% निर्यात शुल्क तत्काळ हटवावे या मागणीसाठी मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात आलं. यावेळी हजारो शेतकरी या आंदोलनामध्ये उपस्थित होते. त्यांच्या आणि आमच्या कांदा संघटनेच्या माध्यमातून केंद्र सरकारकडे आम्ही हीच मागणी करत आहे की आजची आज सायंकाळपर्यंत कांद्याचं निर्यात शुल्क आहे हे पूर्ण हटवावं. एका रात्री जर कांद्यावर निर्यात बंदी करतात, निर्यातीवर शुल्क लागू करतात, निर्यातीवर किमान निर्यात मूल्य लावतात, तर एका दिवसामध्ये कांद्याचं निर्यात शुल्क हटवणं केंद्र सरकारसाठी काही अवघड नाही.